News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अकरा महिन्यांपासून व्यवसाय ठप्प, वीज विभाग व महसूल विभागाच्या कारवाईला कंटाळून बलभीम भगत यांचा थेट इशारा – कुटुंबासह आत्मदहन करणार. आम्ही काही अतिक्रमण केलेलं नाही. बिले वेळेवर भरतोय. तरीही आमचं वीज कनेक्शन बेकायदेशीररित्या कट केलं गेलंय. अकरा महिने झाले. घरात उत्पन्नाचं साधन नाही. आता आत्मदहनाशिवाय पर्याय नाही, असं हताश आणि संतप्त वक्तव्य करत बलभीम भगत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. कापूरवाडी येथील सर्वे नंबर दोनशे छप्पन्न एक अ दोन या स्वतःच्या जागेवर भगत यांचा ओम चैतन्य कानिफनाथ रिप्रोसेसिंग प्लांट व क्रश सँडचा व्यवसाय आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता वीज कनेक्शन तोडल्यामुळे त्यांचा व्यवसाय अक्षरशः उद्ध्वस्त झाला. भगत यांचा आरोप आहे की इतर सत्तावीस व्यावसायिकांनी राजकीय दबाव टाकून आपले कनेक्शन जोडून घेतले, पण स्वतःचा हक्क असूनही आमच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आम्ही तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करतोय. पण त्यांच्या दुर्लक्षामुळे वीज विभागाच्या मनमानीने आम्हाला अंधारात ढकललं गेलंय. आमच्यावर अन्याय होत आहे. आम्ही कोणत्याही शासकीय जागेवर अतिक्रमण केलेलं नाही. उलट खोटी कागदपत्रं तयार करून आमच्यावर खोटं अतिक्रमण लादण्यात आलंय, असा ठपका भगत यांनी लावला आहे. दरम्यान तहसीलदार संजय शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की सदर क्रशरचे अतिक्रमण भगत यांनी कार्यालयाने नोटीस दिल्यानंतर स्वतःहून काढून टाकले आहे. त्यामुळे या कार्यालयाच्या स्तरावर वीज जोडणीबाबत काहीही प्रश्न निर्माण होत नाही. पण भगत यांचा थेट इशारा, आमच्या तक्रारीची आठ दिवसात दखल घेतली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करू.
एक पाच सात वर्षापासून क्रेशर व्यवसाय आणि क्रशरचा व्यवसाय आहे. त्याबाबत मी एम एस सी बीकडून लिग कायदेशीर सगळे कागदपत्राची पूर्तता करून एम एस सी बीकडून दोन कनेक्शन घेतलेले आहेत आणि ते कनेक्शन घेतलेले असताना माझा रेग्युलर व्यवसाय चालू होता. पण साधारण एक दहा अकरा महिन्यापूर्वी प्रांताधिकारी, कलेक्टर साहेब आणि एम एस सी बीचे अधिकारी, बरेचसे काही एम पी एस सी बीचे अधिकारी यांनी संयुक्त एक मीटिंग घेऊन आमच्या गावातील जवळपास जवळ सत्तावीस क्रेशर बंद केले. कुठलीही पूर्वसूचना न देता किंवा कुठली कायदेशीर नोटीस न देता त्यांनी आमचे लाईटचे कनेक्शन कट केले. त्याबाबत मग एम एस सी बीमध्ये जाऊन मी चौकशी केली असता एम एस सी बीने मला लेखी स्वरूपात दिलं की आम्हाला तोंडी सूचना केल्या होत्या प्रांत अधिकाऱ्यांनी का यांचे लाईट कनेक्शन कट करा. तर मी म्हटलं त्याला काही कारण वगैरे काही असेल ते म्हणले आम्हाला काहीच सांगता नाही यायचं, तुम्ही तुमच्या लेवलवर प्रांत ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा, तहसीलशी कॉन्टॅक्ट करा. त्या त्याप्रमाणे मी दहा अकरा महिन्यापूर्वी पुनश्च तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि कलेक्टरांना लेखी अर्ज करून माझी वीज कनेक्शन जोडण्याबाबत विनंती केली होती. परंतु गेली दहा अकरा महिन्यापासून मी या सर्व कार्यालयात पाठपुरावा करून सगळे कागदपत्र सबमिट करून माझं कनेक्शन जोडलं गेलं नाही. बाकी सत्तावीस लोकांपैकी माझेच दोन कनेक्शन जोडले नाही, बाकीच्या सर्व लोकांचे कनेक्शन राजकीय दबावापोटी त्यांनी त्यांचे चालू केले आणि माझ्यावर अन्याय केलेला आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे का बुवा बाकीच्यांचे जर समजा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झालेली आहे, त्यांच्याकडे दंड वसुलीची बाकी आहे, माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही, कुठली आम्ही शासनाचं कर बुडवणूक केलेली नाही आणि माझ्यावरच अन्याय का? तर याच्यात फक्त मला तहसीलदार साहेब डायरेक्ट म्हटले का तुम्ही तिकडे बुऱ्हाणनगरच्या देवाला जाऊन या तर तुमचं क्रेशर चालू होईल, तुम्ही एन केन मार्गाने जर क्रेशर चालू केलं तर तुमच्यावर मी पुन्हा खोटे गुन्हे दाखल करीन. म्हटलं ही कोणती पद्धत आहे? तुम्ही सनदी अधिकारी येत, तुम्ही आमच्या व्यवसायावर जर अशा प्रकारे जर तुम्ही आम्हाला उत्तर देणार असाल तर आम्ही जगायचं कसं, मरायचं मरायचंय का मग? त्यामुळे मी का सदर प्रकरणी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, उपकार्यकारी अभियंता आणि पोलीस स्टेशन यांना मी काल एक निवेदन दिलेलं आहे. ते म्हणजे सगळ्या प्रकरणाची चौकशी करून आठ दिवसात जर मला न्याय नाही दिला तर मी आणि माझा मुलगा, आमच्या दोघांच्या नावावर दोन कनेक्शन आहेत, तर आम्ही एक सामूहिक आत्मदहनाची मी यांना सूचना केलेली आहे. या आठ दिवसात जर त्यांनी मला नाही न्याय दिला तर मी आत्मदहन करीन. यापोटी माझे कामगार सगळे आज गेली दहा अकरा महिन्यापासून क्रेशरवर बसून आहेत, मी त्यांना बसून त्यांची उपजीविका चालवतोय. माझं याच्यामुळं खूप मोठं आर्थिक नुकसान झालंय. पर्यायाने शासनाचा सुद्धा महसूल अकरा महिन्यात माझ्या जे काय रॉयल्टी स्वरूपाने शासनाला महसूल जाणार होता तो सुद्धा बुडालेला आहे. याला जबाबदार सर्व प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकारी जबाबदार आहेत. म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे, मला लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा मी माझ्या जीव जीवाचं काही कमी जास्त करेल.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.